Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्येसंबंधी असणार आहे, कारण उद्या तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वार येत आहे सोमवार. या दिवशी आहे दर्श अमावस्या. आता ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे याला सोमवती अमावस्या देखील म्हटलं जातं. या व्यतिरिक्त मार्गशीर्ष महिन्याची ही अमावस्या आहे. आपण संपूर्ण मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीची त्यासोबतच भगवान विष्णूंची सेवा केलेली आहे, म्हणून अमावस्येच्या दिवशी देखील आपल्याला यांच्या सेवा करायच्याच आहे, जेणेकरून आपली आर्थिक भरभराट होण्यासाठी मदत मिळेल. या व्यतिरिक्त भगवान शंकरांची आराधना देखील करायची आहे. असं म्हटलं जातं की सोमवती अमावस्येच्या दिवशी जो कोणी भक्त भगवान शंकरांची आराधना करतो, त्यासोबतच काही उपाय करतो, त्याला पितृदोषापासून मुक्तता मिळत असते. कालसर्प दोष आहे त्यांना देखील त्यापासून सुटका मिळण्यासाठी किंवा त्यांचा जो त्रास आहे तो कमी होण्यासाठी मदत मिळत असते. तर चला जाणून घेऊया आपल्याला उद्या कुठली कामं, कुठल्या सेवा आणि उपाय करायचे आहे ते. सर्वप्रथम अमावस्या प्रारंभ आणि अमावस्या समाप्ती कधी आहे ते पाहूया. तर उद्या तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अमावस्या प्रारंभ पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी होत आहे. तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अमावस्या समाप्ती पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार आहे. म्हणजे काय, तर तीस तारखेलाच आपल्याला अमावस्या साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. अमावस्या असल्यामुळे सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपल्याला सूर्याला अर्घ्य देखील द्यायचा आहे. पण तत्पूर्वी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. काळे तीळ टाकल्याने आपल्याला भगवान शंकरांची कृपा तर प्राप्त होतेच, या व्यतिरिक्त आपली पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी त्यासोबतच राहू केतूचे जर काही दोष असतील, जसं की आपल्या पत्रिकेमध्ये कालसर्प दोष असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी देखील मदत मिळत असते. फक्त ही गोष्ट एकदा करायची नाही, तर प्रत्येक अमावस्येला जर आपण ह्या गोष्टी केल्या तर त्याने नक्कीच आपल्याला फरक दिसून येतो. या व्यतिरिक्त अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना देखील आपल्याला त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता टाकायच्या आहे. यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ टाकले तरीही चालतं. अशा प्रकारे आपण सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. या व्यतिरिक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून देखील आपल्याला पितरांच्या नावाने अर्घ्य द्यायचा आहे. बघा, ज्यांचे आईवडील गेलेले आहेत त्यांनीच नव्हे तर प्रत्येकाने असं अर्घ्य दिल्याने काही नुकसान होत नाही, कारण प्रत्येकाला पितृदोष हा लागत असतो. किंवा नसेलही तुम्हाला पितृदोष तरीही पितरांची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला दर अमावस्येला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितरांचं स्मरण करून अर्घ्य द्यायचं आहे. अशा पद्धतीने अर्घ्य दिल्याने नक्कीच पितरांची कृपा प्राप्त होते. अर्घ्य देताना ओम पितृदेवताय नमः असं तुम्ही म्हणू शकतात. आता हे झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे किंवा उंबरठा आहे किंवा संपूर्ण आपलं जे घर आहे ते मिठाच्या पाण्याने स्वच्छ करायचं आहे. फरशी पुसताना खडे मीठ त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर थोडंसं गंगाजल घ्या किंवा नसेल तर गोमूत्र घ्या किंवा साधं पाणी घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि हे संपूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडा. सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजावरही शिंपडायचं, उंबरठ्यावर, अंगणामध्ये देखील आपल्याला हे शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते सकारात्मक होण्यासाठी मदत मिळेल. आता हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढायची, छोटीशी रांगोळी काढायची, शुभ लाभ लिहायचं, स्वस्तिक काढायचं. हे सगळं आपण नेहमी सणावाराला किंवा विशेष तिथीनं करत असतो, तशाच पद्धतीने ह्या गोष्टी करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. बघा, मोहरीच्या तेलाचाच दिवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी लावायचा असतो, त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी मोहरीचं तेल नक्कीच आणून ठेवू शकतात. कारण अमावस्येला जर आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर निश्चितच आपले अनेक दोष दूर होत असतात. तर अशा प्रकारे एक दिवा लावा. अगदीच वेळेवर व्हिडिओ बघत असाल तर मग साध्या कुठल्याही तेलाचा तुम्ही दिवा लावला तरीही चालेल किंवा तुपाचा दिवा लावला तरीही चालेल. आता त्यानंतर आपल्या घरामधलं जाळं जळमट जे आहे ते काढून टाकायचं आहे. अर्थात आपली घराची स्वच्छता अगोदर जरी झालेली असेल तरीही अमावस्येच्या दिवशी आपल्याला सगळीकडे झाडू फिरवायचाच आहे. कारण असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी अलक्ष्मी घराच्या बाहेर पडत असते आणि लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आपल्याला स्वच्छता घराची करून घ्यायची आहे आणि आपलं देवघर देखील स्वच्छ करायचं आहे. देवांना देखील व्यवस्थित आंघोळ घालायची आहे. आता तुम्ही म्हणाल की देवांना तर दररोज आपण आंघोळ घालतो, पण अमावस्येच्या दिवशी आपण देवांना थोडीशी चांगल्या पद्धतीने आंघोळ घालायची. आता चांगल्या पद्धतीने म्हणजे काय, तर तांब्या पितळाचे देव असल्यामुळे किंवा चांदीचे काहीकडे असतील तर ते थोडेसे काळवंडतात, त्यांना स्वच्छ करण्यासाठी आपण काही गोष्टींचा वापर करत असतो आणि तशा पद्धतीची जर तुम्हाला स्वच्छता करायची असेल तर ती फक्त तुम्ही अमावस्येच्या दिवशीच करू शकतात, हे लक्षात घ्या. इतर वेळेस तुम्ही अशा प्रकारे स्वच्छता करू शकत नाही, तर अमावस्येच्या दिवशीच आपण अशा प्रकारे स्वच्छता करायची आहे. या व्यतिरिक्त आपलं देवघर जे आहे, देव्हारा जो आहे त्यामध्ये आपण पुस्तकं वगैरे ठेवतो, विविध प्रकारचं सामान ठेवतो, ते देखील स्वच्छ करण्यासाठी अमावस्येचाच दिवस निवडायचा आहे, तर तुम्ही ते करू शकतात. हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये देखील एक तुपाचा दिवा लावायचा आहे. अगदीच तुपाचा लावणं कोणाला शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा लावू शकतात, पण अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय, तर सकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावणार आहात तो आपल्याला दिवसभर रात्रभर प्रज्वलित ठेवायचा आहे, तेल टाकत राहायचं आहे. अगदीच मध्ये विजला तर फार काळजी करायची नाही, पुन्हा पेटवून तो द्यायचा आहे, पण तो विजता कामा नये याची काळजी नक्कीच आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे अमावस्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये अखंड दिवा हा लागलाच पाहिजे. त्यानंतर आपल्याला अजून काही ठिकाणी दिवे प्रज्वलित करायचे आहे, जसं की पहिला आपण उंबरठ्यावर लावला, त्यानंतर दुसरा आपण देवघरात लावला, तिसरा आपल्याला आपल्या किचनच्या ठिकाणी लावायचा आहे. आपलं जे स्वयंपाकघर आहे ते देखील स्वच्छ पुसून तिथे देखील स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकाची पूजा करायची आणि तिथल्या आग्नेय कोपऱ्यामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये अन्नधान्यांची कमतरता भासू नये याकरिता अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर पाण्याच्या ठिकाणी देखील एक दिवा लावायचा आहे. पितरांच्या नावाने पाण्याच्या ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे.
त्यानंतरचा दिवा जो असणार आहे तो तुळशी मातेजवळ असणार आहे आणि तुळशी मातेचा दिवा लावल्यानंतर दक्षिण दिशेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला दिवा लावताना तो तुम्ही कणकेचा बनवून घेतला आणि मोहरीच्या तेलाचा लावला, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकले तरीही चालेल किंवा जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर त्या पद्धतीने दिवा लावला तरीही चालेल. पण अशा प्रकारे आपल्याला पाच ते सहा ठिकाणी दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये माता लक्ष्मीच्या काही सेवा करायच्या आहे. त्यामध्ये कुंकुमार्चनची सेवा आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आपण करू शकतो. श्री सुक्तमचं पठण, व्यंकटेश स्तोत्राचं पठण ह्या गोष्टी आपल्याला उद्या आवर्जून करायच्या आहे. महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, कुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे. आता या ठिकाणी भरपूर सेवा सांगितली आहे, पण आपल्याला जेवढ्या शक्य होणार आहे तेवढ्याच आपण या ठिकाणी करायच्या आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर आवर्जून आपल्याला ओम श्री पितृदेवताय नमः, ओम श्री पितृदेवताय नमः याची एक माळ जप आवर्जून करायची आहे. करत असताना दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आणि या मंत्राची एक माळ जप आपल्याला करायची आहे. त्यानंतर पिवळ्या मोहरीचे देखील आपल्याला काही उपाय करायचे आहे. पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घेऊन नित्यसेवेमध्ये वल्गा स्तोत्र दिलेला आहे ते आपल्याला म्हणायचं आहे आणि ही जी मोहरी आहे ती आपल्या संपूर्ण घरामध्ये ठिकठिकाणी टाकून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी ती झाडण्यात आपण फेकून देऊ शकतो, पण अमावस्येच्या दिवशी मात्र आपल्याला हा छोटासा उपाय करायचाच आहे. अशा पद्धतीने पिवळ्या मोहरीचा हा उपाय तुम्ही करा आणि त्याचा अनुभव घ्या. त्यानंतर पिवळ्या मोहरीचा अजून एक उपाय आहे. आपल्या घरातील जी करती व्यक्ती आहे त्या करत्या व्यक्तीवरून देखील ही जी पिवळी मोहरी आहे ती आपल्याला सात वेळेस उतरवायची आहे आणि घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. बघा, अगदी थोडीशी मोहरी घ्यायची आणि आपल्या त्या करत्या व्यक्तीवरून उतरवल्यानंतर ती बाहेर एखाद्या दिशेला किंवा दक्षिण दिशेला तुम्ही ती फेकून देऊ शकता. त्यानंतर उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला देखील जल अर्पण करायचं आहे. त्या पाण्यामध्ये जर तुम्ही थोडासा गूळ टाकला आणि ते गूळ मिश्रित पाणी आणि त्यासोबतच थोडंसं दूध टाकलं तर दूध गूळ मिश्रित जर पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केलं तर त्याने देखील पितृदोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्ही करून बघा. या व्यतिरिक्त पिंपळाच्या झाडाजवळ देखील आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतो. त्यासोबतच भगवान शंकरांचं मंदिर जर तुमच्या घराजवळ कुठे असेल तर त्या ठिकाणी जाऊन काळे तीळ आवर्जून अर्पण करा. त्या ठिकाणी देखील पंचमुखी आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल घालून हा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी ह्या गोष्टी आपण करू शकतो. त्यानंतर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होण्यासाठी आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला काही उतारे करायचे आहे. त्यामध्ये दही भाताच्या उताराचा समावेश आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा आणि तशा पद्धतीने आपल्या घरावरून दही भाताचा उतारा करा. दही भाताचा उतारा करण्यासाठी फार काही लागत नाही, पण आवर्जून तुम्ही करून बघा. त्यानंतर ज्यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये आज गाडी आहे, टू व्हीलर आहे, लहान मुलांची सायकल देखील आहे, अशा ज्या काही गोष्टी तुमच्या घरामध्ये आहे, वाहनं आहे आणि तुम्हाला वाटत असेल की त्याचा अपघात होऊ नये तर ह्या वाहनांना देखील आपल्याला मिठाच्या पाण्याने धुवायचं आहे किंवा एका कपड्याने पुसून घ्यायचं आहे. पुसल्यानंतर त्यावरून आपल्याला दही भाताचा उतारा करायचा आहे किंवा आपण नारळाचा देखील उतारा करू शकतो. नारळ घ्यायचं, त्यावर शेंदूर आणि त्रिशूळ काढायचं आणि आपल्या त्या वाहनावरून ते सात वेळेस उतरवायचं आणि एखाद्या मोकळ्या ठिकाणी ते नारळ टाकून द्यायचं. ते प्रसाद म्हणून फोडायचं नाही, खायचं नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही दर अमावस्येला केलं तर निश्चितच तुमच्या वाहनाचा कधीही अपघात होणार नाही, हे लक्षात घ्या. आता हे जे आपण उपाय करत असतो ते कुणालाही नुकसान पोहोचवण्याच्या हेतूने करत नाही, तर फक्त आपला काही गोष्टींपासून बचाव व्हावा यासाठी करत असतो. या व्यतिरिक्त तुमचं दुकान असेल, हॉटेल असेल, कुठलाही व्यवसाय असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही अशा पद्धतीचे उतारे नक्कीच करू शकतात. फक्त लक्षात घ्या, एखादा उतारा करताना, एखादा उपाय करताना त्याने कुणालाही हानी पोहोचता कामा नये, तो फक्त आपल्या चांगल्यासाठी करायचा आहे हेच लक्षात घ्या. त्यासोबतच आपण घरामध्ये कर्पूर होम देखील करू शकतो. कर्पूर होम करताना एक नारळ घ्यायचा आहे, त्याची वरची सालं काढून घ्यायची आणि त्या नारळावर आपल्याला सात कापराच्या वड्या जाळायच्या आहे. एक एक करून एक एक कापराची वडी टाकायची आणि तुम्हाला जो कुठला मंत्र येत असेल किंवा कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही कर्पूर होम दर अमावस्येला करून बघा किंवा कर्पूर होमची सेवा जर तुम्हाला संकल्पयुक्त चाळीस दिवसांची करायची असेल तर तुम्ही अमावस्येपासून सलग चाळीस दिवस घरामध्ये असा उपाय करू शकता. याने शंभर टक्के तुमच्या घरातील वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्या उंबरठ्यावर आवर्जून आपल्याला पाच कापराच्या वड्या जाळायच्या आहे आणि पाच कापराच्या वड्या उंबरठ्यावर जाळून झाल्यानंतर देवघरासमोर बसून आपल्याला कापरासोबत थोडीशी मोहरी देखील प्रज्वलित करायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती थोडीशी त्या का कापूर पेटवल्यानंतर त्यामध्ये टाकून द्यायची. एखादा मंत्र तुम्हाला जो कुठला मंत्र येत असेल तो म्हणायचा. अशा पद्धतीने उपाय केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होत असते असं म्हटलं जातं. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी तुम्हाला जे काही उपाय सांगितलेले आहे ते तुम्ही नक्कीच करून बघा. दर अमावस्येला जर आपण ह्या गोष्टींचा अवलंब आपण आयुष्यामध्ये केला तर नक्कीच त्याचे सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात. फक्त कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य हवं, सातत्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा असतो तो विश्वास. विश्वासाने जर आपण काही गोष्टी केल्या तर निश्चितच आपल्याला त्यामध्ये सकारात्मक असे बदल दिसून येतात. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.